बस खाली.
सर मागे सर, मागे सर.
ते फुगे बाजूला काढ शांत पोरं झाले तर.
दे दे इकडे, दे दे इकडे. इकडे बस तू. दीदी इकडे. दीदी बस इकडे खाली बस.
हा बसा सगळे.
कोण कोण बसा. बस दीदी, तू पण बस. चला तुम्ही चला.
छान छान, वा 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 वा.
अरे बघ, हे पण आले बघ, छान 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 छान.
बस बेटा.
बस दादा, तिथे बस. तू बस, तू बस. नाही, नाही.
काय झालं?
कर कर कर.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही, काय नाही. बर नाही.
तिला बेल्ट नको आहे का?
काय झालं?
ए पिलू.
हे बघ, गंमत कर बेटा.
हा
ती बसले का डोक्यात गाडी टाकणार बसले शांत.
दादा उभा राहा, उभा राहा दादा इथं.
ती बसेल शांत.
हा, हे बघ, याच टाकायचं. चला.
सगळ्यांनी टाकायचं. टाका.
हिला हे घे. खाली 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 बसा, खाली खाली चॉकलेट भेटते आता. खाली बसा. आता बस खाली. हा, बसा बसा. हो, तुझ्या सगळ्यांना.
हा, टाका सगळ्यांना. अरे उचला सगळ्यांनी, उचला रे.
मेले कोणी उचललं?
ज्यांनी हे उचललं त्यांना दुसरं मिळणार बरं का.
अरे भाजी करता येते, मटर तर उचला लवकर. आयाना द्या मला.
सगळ्या पोराच्या अंगावर टाका, सगळ्या पोराच्या अंगावर.
श्रीषा काल मला आणून दिलं, आई तुझ्यासाठी भाजी करू.
श्रीशू, श्रीशू मटर.
श्रीषा मटर उचल, भाजी करूया.
बघशील हा, ते बोरं वगैरे लागतील पोरांच्या डोक्यात.
आजी सगळ्यांचं बरोबर केलं.
सगळ्यांच्या टाका, सगळ्यांच्या.
हो, आता चॉकलेट, चॉकलेट, आता चॉकलेट हा.
हा
हे पण खायचं असतं आणि
हे पण देवाचं असतं बरं का.
दोघे दोघे सोडून पळून चालत, बाकी सगळे बसलेत.
ए फेकायचं नाही, फेकायचं नाही. ए सगळ्यांनी वर बघा, इकडे बघा, हे बघा, हे काय, हे बघा, हे बघा, इकडे काय.
म्हटलं तू माझ्यासाठी कर.
हे का?
तो क्लासला गेला ना.
अच्छा अच्छा, चॉकलेटसाठी. हा हा.
श्रीशू माझ्यासाठी आहे का? ये ये ग बाई तू बाकी.
श्रीषा श्रीषा सगळं पडायला लागलाय खाली. हा घे रे, गोळा करून घे. हा बास की श्रीषा, श्रीषा बास की, श्रीषा बास, बास श्रीषा, श्रीषा बस.
घरी ठेवू दे, घरी टाकून दे ते. जा.
हॅलो नमस्कार, welcome back to our channel. कसे आहेत सगळे? मस्तच ना? आजचा दिवस काय छान जाऊ म्हणणार नाही, कारण ऑलरेडी संध्याकाळ झालेला आहे. सो संध्याकाळपासूनचा दिवस तुमचा खरंच खूप छान जाऊ दे. आता आपण आलेलो आहे हळदी कुंकूसाठी, तर डेकोरेशन एकदा बघून घ्या. आपल्यालाही असंच काहीतरी वेगळं काहीतरी करायचं आहे. आपली ज्यावेळेला आपण हळदी कुंकू करू त्यावेळेला थोडं लेटच होत आहे, बट आहे अजून वेळ 4 तारखेपर्यंत. सो निवांतच एकदा करू. श्रीषाची एक्झाम होऊ दे, मग निवांत डोकं सगळं निवांत झालं ना, मस्त असं काहीही छान करावं असं वाटतं. खालीही आपण परत आपण आलेलो आहे हळदी कुंकूसाठी. चला तिथून आम्ही निघालो आणि मी आणि आदिती आलेलो होतो भेळ खायला. म्हटलं खूप दिवस झालं खाल्लेही नव्हते आणि छान वाटला भेळ आणि मस्तच लागलं. सो म्हणून आम्ही खाल्लो, गणेश भेळची भेळ खाल्लो. पाणीपुरी इतकं असं काही आवडलेलं नाही आहे, बट भेळ खरंच खूप छान आहे. सो ते खाल्ले आम्ही. आता चला हळदी कुंकूच्या तयारीसाठी तर लागायला हवं. आणि वानसाठी मी आलेलो होतो पिंपरीमध्ये, ओम क्रॉकरीज असं काहीतरी नाव होतं आणि छान आहेत तिथे वस्तू वगैरे पण मला आवडलं. आत मार्केटमध्ये मी काही फिरले नाही, बाहेरच म्हटलं की गर्दीत नको जायला. सो बाहेरच आपण त्यातलं काही ऑप्शन्स भेटतात का बघू, जर नसेल तर आपण मग आत मार्केटमध्ये जाऊ शकतो. तर ॲक्च्युली हे छान छान असे भरणी वगैरे दाखवत होते, मस्त वगैरे वाटत होतं. बट आता बघायला गेलं तर आपल्या घरी आता एक 50-60 जण तरी येतीलच सुवासिनी. सो त्यांच्यासाठी किंवा आपल्या बजेटनुसार मी सगळ्याच गोष्टी बघत होते. ॲक्च्युली पहिल्यापासून आमच्या घरी असं काही हळदी कुंकू वगैरे खूप पहिल्यापासून परंपरा वगैरे अशी काहीच नाही आहे. पण जेव्हा मी पुण्यात आलो तेव्हा मला खरंच खूप छान वाटलं. छान एक निमित्त आहे म्हणा की आपल्या सगळ्या मैत्रिणींना घरी बोलवू शकतो किंवा सुहासिनींना बोलवून आपण हळदी कुंकू देऊ शकतो. मस्त वाटतं, मला खरंच खूप आवडलं. आणि आपल्यांना सगळ्यांनी बोलवतात, आपण त्यांच्या घरी जातो तर आपणही त्यांना बोलवून एक छानसा गिफ्ट पण आपण देऊ आणि आपल्या घरी येऊन जातात हेही खूपच आहे. तसं त्या निमित्तानं सगळे येतात हळदी कुंकूसाठी, म्हणून म्हटलं की आपणही ठेवूच. सो त्यासाठी मी इथं आलेलं आहे, तयारी आपल्याला करायचीच आहे. आणि हे 2-3 भरणीमधलं मी एक सिलेक्ट करणार होते, मग मला हे ॲक्च्युली ह्या साईडला आहे ना, तर ते आवडलं मला, खरंच खूप भारी आहे. पहिल्यांदा बघता क्षणी माझ्या मनातही भरलेलं होतं. आणि थोडंसं बजेट वाईज पण जायला हवं, कारण आपण मोस्टली एक 50-60 जणांना तरी बोलवणारच आहे म्हणून. आणि पटकन कमेंट करून सांगा की तुम्ही काय हळदी कुंकूसाठी वाण आणलेलं आहे, कसं वाटतं तर तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
Day. The next day. The next day.
आता प्रत्येक वेळी ना की मी 8-8 दिवसाची तयारी करून ठेवत असते, बट 8-8 दिवसाची तयारी करताना पण की थोडं आपलं सॅटर्डे संडे जरासुद्धा बिझी शेड्यूल होत आहे किंवा अशा गोष्टीमुळे मी विचार केला की चला आपण थोडासा वेळ काढू आणि 15 दिवसाची तयारी करून ठेवू, कारण आपल्याला जास्त काही कंटेंट आपल्याला घेता येईल का किंवा जास्त आपण कसं काम करू ह्या विचारानेच मग मी म्हटलं की बाबा आपल्या घरातलं जे काही आहे तर ते रुटीन आपण तसंच ठेवू, बट 8 दिवसाची जी आपण तयारी करणार आहे ना तर ते 15 दिवसाची करू, म्हणजे महिन्यातून आपल्याला 2च वेळा करता येईल. आणि नंतर विचार असा केला की बाबा परत बाकीच्याही सगळ्या गोष्टी आहेत तेही आपण बोलूच तसे. आणि 15 दिवसाची तयारी करताना की आपल्याला महिन्यातून 2च वेळाला थोडासा वेळ काढावा लागेल आणि बाकीचं रेग्युलर रुटीन तर आपलं राहणारच आहे तसंच, बट आपल्याला काम जास्त करता येईल कारण आपल्याला वेळ वाचेल. सो म्हणून मी 15 दिवसाच्या तयारीसाठी की पूर्ण दळपच मी घेतलेलं आहे. म्हटलं 15 दिवसाच्या तयारीने हे दळप तर माझं 15 दिवसाचं होतच असतं, नाही असं नाही आहे, बट बाकी सगळ्या गोष्टी जे रवा म्हणा, पोहे म्हणा, आपलं फोडणीचं इवन शेंगदाण्याचे कूट, बाकीचे आपल्याला ब्रेकफास्टसाठी काय लागणार आहे ह्याची सगळ्याची तयारी, मग त्यामध्ये आपले कुठले सण येणार आहेत का, हे सगळ्याचे विचार करून आपण 15 दिवसाचं टाईमटेबलच तसं बनवू, म्हणजे आपला वेळही वाचेल. आणि थोडा सॅटर्डे संडेमधला 1-2 तास तरी असतं, श्रीषासोबत त्यांचे बाबाही खेळत असतात. सो तेव्हा मला थोडंसं वेळही मिळतं आणि आपल्या मुलांच्याकडे सुद्धा लक्ष देता येतं. सो बघू आत्ता मी इथून पुढचा जो blog आहे ना तर आपण ते नेक्स्ट पार्टमध्ये घेऊ. आणि आत्ता म्हटलं की चला इथून आपण सुरुवात तरी करू. आणि जे काही आपल्याला 15 दिवसाची तयारी करायचं आहे ना तर आपण ते नेक्स्ट ब्लॉगमध्येच बघू. सो असं आधीमध्ये श्रीषाही येत असते खेळत, मजाही वाटत असते तिलाही आणि मुलांनाही. तिला मला एकच गोष्ट सांगायचं असतं, तिच्यापुढेच मी हे घेऊन बसले, कारण बाबा प्रत्येक गोष्टीचं आपण आणतो, ते आपण पैसे देतो, मग नंतर दळायला आपल्याला पैसे द्यावे लागतात. कारण आजकालच्या मुलांना ना की पैसे म्हणजे काहीच वाटत नाही आहे, कारण जेव्हा ते मागतात त्यांना सगळं हातात मिळतं, आपल्या वेळची वेळ नाही आहे त्यांची. ठीक आहे ना, आपण आईबाबा काय विचार करतो की आपल्याला नाही मिळालं तर ठीक आहे, आपल्या मुलांना नशिबाने सगळ्या गोष्टी मिळतात तर आपण देऊ असं होतं. पण ॲक्च्युली थोडं कुठेतरी मला तरी वाटतं की कंट्रोल करायला हवं, त्यांनाही त्या गोष्टीची जाणीव व्हायला पाहिजे की बाबा प्रोसेस काय असते प्रत्येक गोष्टीत. ज्यावेळेला ते जेवण करत असतात तर म्हणे मला आवडत नाही आहे अशाही गोष्टी बोलत असतात, तर नाही आहे, प्रत्येक अन्नालाही आपण तेवढीच किंमत द्यायला पाहिजे. आणि घरी जे काही आपण बनवतो ना तर ते वेस्ट होता कामा नये, ह्यासाठी ही सगळी धडपड असते. भले तू एक चपाती खा, त्यातली अर्धी चपाती खा, पण त्याची व्हॅल्यू, अन्नाची व्हॅल्यू ही आपल्यालाही कळायला हवी. वेस्ट तर मी काही करू देतच नाही आहे, बट तिलाही ह्या गोष्टी एक चपाती मिळण्यामागे किंवा एक आपल्या पोळी मिळण्यामागे त्याच्या पाठीमागं काय कष्ट असतात, तर ह्या गोष्टींना त्याचीही किंमत मुलांना कळायला हवी. आणि आता श्रीषा मोठी झालेली आहे आणि आपण काय आता सध्या आता आम्हीही तसं शेतकरीच, पण शेतात आम्ही काही जाऊन सगळं काही राबत नाही आहे, बट त्याची किंमत तिलाही हवी इतकंच मला वाटतं. सो चला, कारण ह्याची जाणीव आम्हा दोघांनाही आहे, तेवढीच आपल्याला श्रीषालाही करून द्यायची आहे. आणि खरं सांगू का तुम्हाला की शेतकरी होणं पण खरंच सोपं नाही आहे. आता मी जवळून बघितलेलं आहे की शेतात काम करताना, उन्हातान्हात काम करताना वगैरे काय त्रास होतं, आणि हे सगळं आपल्या वातावरणावर पण डिपेंड असतं, एन्व्हायरमेंटवर डिपेंड असतं. कधी कधी पाऊस पडतो, कधी पाऊस पडत नाही, हे नशिबाचेच खेळ असतात तसं बघायला गेलं तरी. त्यामुळे म्हणतात ना की शेतकरी खरंच होणं सोपं नाही आहे. तर ॲक्च्युली बोलता बोलता इथंपर्यंत आले, हा विषय काही विषयच नव्हता, बट धान्यापासून सुरुवात झाली, सो इथंपर्यंत आपण आलो. चला तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता श्रीषा तशी मोठीही होत आहे, तिलाही गोष्टी थोडी थोडी समजत आहे आणि एक गोष्टीची सवय लावायचे एवढंच आहे की जे काही आपण ताटात घेतो ना तर ते वेस्ट होता कामा नये. त्या प्रत्येक ताटातल्या अन्नाला फक्त किंमत द्यावं इतकंच वाटतं. आता आम्हीही वेस्ट होणार नाही इतकंच प्रयत्न करत असतो. सो तेही तिला आत्तापासूनच सवय लावायची, म्हणजे उद्या तिला परत सवय लागायला परत तिला जड जाणार नाही आहे एवढंच आहे. प्रत्येक वेळेला अन्नाच्या बाबतीत असू दे, पाण्याच्या बाबतीत असू दे, प्रत्येक गोष्टीबाबत की बाबा थोडंसं डिसिप्लिन इतकंच.
सो चला भेटूच आपण नेक्स्ट blog मध्ये. आणि 15 दिवसाची तयारी आपण करायचं आहे. सो त्यासाठी आपल्याला काय काय प्री तयारी करायची आहे सो तेही बघू, जेणेकरून आपला रोजचा टिफिनचा वेळही वाचेल, आपलं पटकन होऊन जाईल. चला तर बाय बाय, टेक केअर. श्रीशाही तुम्हाला बाय म्हणते, बाय बाय.